कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत.
आणि आता बातमी आहे नेवाशामधून. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे नेवासा येथे जंगी स्वागत. महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे नेवासा मार्गे शेवगावकडे कार्यक्रमाला जात असताना नेवासा तालुका अल्पसंख्याक आघाडीसह काँग्रेस कार्यकर्त्यांच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. राज्यात व देशात काँग्रेसचीच सत्ता येणार असल्याने आता काँग्रेस पक्षाला नवी उभारी मिळत असल्याचे प्रतिपादन त्यांनी यावेळी बोलताना केले. नेवासा शहरातील श्रीरामपूर रोडवर असलेल्या श्री खोलेश्वर गणेश मंदिर चौकामध्ये रविवारी सकाळी दहा वाजता माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांचे आगमन झाल्यानंतर त्यांचे फटाक्यांची आतिषबाजी करत तोफांच्या सलामीने काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे तालुकाध्यक्ष जाकीरभाई शेख व जिल्हा सरचिटणीस मार्कस बोर्डे यांनी स्वागत केले. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी बोलताना माजी मंत्री बाळासाहेब थोरात म्हणाले की आज काँग्रेस पक्षाच्या विचाराने प्रेरित होऊन अनेक युवा वर्ग काँग्रेसकडे मोठ्या प्रमाणात आकर्षित होत असल्याने काँग्रेसची ताकद वाढत असल्याचे सांगून त्यांनी काँग्रेसची हीच ताकद युवक कार्यकर्त्यांना व पक्षाला बळकटी उभारी देण्यासाठी यशस्वी ठरणार आहे असे त्यांनी सांगितले. तसेच राज्यात व देशात देखील काँग्रेसचीच सत्ता येणार असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले. यावेळी काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा सरचिटणीस मार्कस बोर्डे, तालुकाध्यक्ष जाकीरभाई शेख, ज्येष्ठ कार्यकर्ते सलीमभाई पेंटर, जावेद शेख, पप्पीभाई शेख, विठ्ठल बोर्डे, हारूनभाई शेख, जागीरदार रियाज पठाण, जाहिद शेख, राजेंद्र नवले, जुबेर शेख, उबेद शेख, जुनेद शेख, ओसामा शेख, अंजुम पटेल, किरण बोर्डे, नंदेश बोर्डे, अक्षय चांदणे, विजय चांदणे, विठ्ठल बोर्डे, सचिन पवार, राजेंद्र पवार, राजू कांबळे, सूरज बोर्डे, संघर्ष ग्रुपचे सनी गायकवाड, सादिक शेख यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळे सगळीकडे तुम्हाला जिल्ह्यात काँग्रेस दिसेल, नेवाशातही काँग्रेस दिसेल. आपोआप लोकच आता उठणार आहेत, त्यामुळे तसे वेगळी काळजी.
आता सध्या कोकणामधून राणे जे होते तुम्हाला पाठबळ काँग्रेसला, आता सध्या काँग्रेसमध्ये राणे नाही, राणे आणण्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार का?
हा नाही, राणे आणण्याचं विषय नाही. राणे साहेब काँग्रेसमध्ये होतेच आमचे, परंतु त्यांचं मन रमतंय का भाजपमध्ये आपण पाहतोय ना, थोडं वाट चुकल्यासारखं वाटू शकतं त्यांना. आणि अनेक लोक तुम्हाला येताना दिसतील, पुन्हा काँग्रेसची नवी उभारी दिसेल, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री काँग्रेसचे दिसतील.
त्यानंतर जिल्ह्यातील काही नेते, काँग्रेसचे नेते भाजपच्या वाटेवर सध्या दिसत आहेत, काही म्हणतात भाजप कोण लढणार.
नाही नाही, मला वाटत नाही कोणी जाण्याचं धाडस अशा काळात करील.
कॉमन न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण सह कमलेश गायकवाड, नेवासा.